नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण दिशांच्या संदर्भामधली जी सिरियल पाहतोय त्याच्यामध्ये या सिरीज मधली वायव्य दिशा या दिशेचा विचार करणार आहोत. वायव्य दिशा म्हणजे पश्चिम आणि उत्तर या दिशांच्या मधली जी दिशा आहे ती वायव्य दिशा. वायव्य दिशा बरोबर आग्नेय दिशेच्या समोर येते. आग्नेय दिशेचा स्वामी अग्नी आहे हे आपण पाहिले, तर वायव्य दिशेचा स्वामी हा वायू आहे. वायव्य दिशेचा ग्रह स्वामी म्हणजे चंद्राकडे याचं ग्रह स्वामित्व दिलेलं आहे, तर त्याची दिक्पाल देवता ही मात्र वायू आहे. तर चंद्र ही जेव्हा आपण चंद्राचा अंमल या दिशेवर आहे, चंद्र आणि वायू यांना काही विशिष्ट आकार आहे का हो? नाहीये. कुठलाच आकार त्याला विशिष्ट आकार नाहीये. कधी तो लहान होतो, कधी तो मोठा होतो. त्यामुळे चंद्राचा आकार कायम नाहीये. त्याचप्रमाणे वारा हा सुद्धा कधी शांत वाहतो, कधी जोरात वाहतो, कधी सोसाट्याचा वाहतो, कधी वादळासारखा वाहतो. म्हणजे वाऱ्याचं सुद्धा हे रूप अनियमित आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस तो सारखा असेलच असं नाही. त्यामुळे चंद्र आणि वायू या दोघांच्याही ठिकाणी चंचलता ही जास्त आहे. त्यामुळे हे समान गुणधर्म वायव्य दिशेमध्ये दिसून येतात. आता ज्यावेळेस वायव्याचा फ्लॅट आपल्याला मिळतो त्यावेळेस आपल्याला या गोष्टींचा विचार करणं आवश्यक असतं. पहा, म्हणजे या दिशेला जर दोष निर्माण झाला, म्हणजे चुकीच्या ठिकाणी दरवाजा असला, खूप मोठी टेरेस असली किंवा विपरीत अंतराळ, म्हणजे खूप मोठी टेरेस आणि त्याच्या खाली काहीच नाही असं जेव्हा असेल, किंवा खूप खिडक्या असतील तर तोही दोषामध्ये धरलं जातं. तर अशासारखे दोष जेव्हा त्या घरामध्ये आढळून येतील किंवा कट असतो, वायव्य पूर्ण कट झालेली असते, मग तेव्हा बॅलन्स हा जातो. मग वायव्य दिशेवरनं आपण काय काय बघतो? आपण सगळे रिलेशन बघतो, नातेसंबंध बघतो, म्हणजे शेजाऱ्यांशी, घरातल्याशी, कुटुंबाशी, नातेवाईकांशी आणि आपल्या घरामध्ये येणाऱ्या सुना आणि जावई, कारण ते बाहेरून येतात की नाही. आपली मुलगी दुसऱ्यांच्या घरी जाते, पण जावई हा आपला नातेवाईक नंतर बनतो आणि सुना या दुसऱ्यांच्या घरातून आपल्या घरामध्ये येतात. म्हणजे मग सुना आणि जावई हे जे नंतर जोडलेली नाती असतात त्याच्यामध्ये जर दोष असला तर दुरावा निर्माण होतो. त्याचप्रमाणे वाहनं जरी असली तरी त्या वाहनांना पीडा होण्याची शक्यता असते. म्हणजे आणि रोग हळूहळू रोग वाढायला सुरुवात झाल्याची आपल्या लक्षात येतं. म्हणजे वायव्य दिशेमध्ये जेव्हा अशा प्रकारचे दोष असतात त्यावेळेस हे सगळे त्रास आपल्याला अनुभवायला मिळतात, कारण ते कधी जास्त असतात कधी ते कमी असतात. कारण चंद्र जसा आकार बदलेल, वारा जसा दिशा फिरवेल त्याप्रमाणे ते आजार वाढतात किंवा कमी होतात. आता वायव्य दिशेचा अधिपती हा सगळ्यात बलवान वायू आहे. तो तरुण आहे, त्या वर देणारा हात असणारा असा हा वायू आहे आणि त्याच्या एका हातामध्ये ध्वज आहे. ध्वज हा वाऱ्याने फडकतो बा, आणि वार ध्वज जेवढा जास्त फडकतो तेवढी प्रगती दिसून येते. मंदिरांवर असणारे ध्वज आपण पाहतो ते डौलानी फडकत असतात पहा, वाऱ्यांच्या दिशेप्रमाणे ते फडकत असतात. म्हणून या वरुणाच्या या वाऱ्याच्या हातामध्ये ध्वज आणि वर देणारा म्हणजे आशीर्वाद देणारा असा हात असतो. जोपर्यंत तो ध्वज जास्त फडकत राहतो तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती आणि यशाची कमान ही उंच उंच वाढत जाणारी असते पहा. आणि हा वायू मृगावर आरूढ झालेला आहे. मृग कसा असतो? मृग जोरात धावतो आणि दूरवर धावतो पहा. म्हणजे ज्या वेळेस त्या आणि त्या वाऱ्याच्या किंवा वायूच्या वायुदेवाच्या अंगावर जसा हातात ध्वज आहे तसं त्याच्या अंगावर चित्रविचित्र रंगाचा पांढऱ्या रंगाचा पोशाख आहे. त्याच्यामुळे या दिशेमध्ये जेव्हा दोष असेल त्यावेळेस आपण पांढऱ्या रंगाचा वापर हा जास्त प्रमाणात करू शकतो. आणि तो धूम्रवर्णी आहे, म्हणजे धुरासारखा त्याचा रंग आहे पहा. म्हणजे वायव्य दिशेला जसा पांढऱ्या रंगाचा वापर आपण जास्तीत जास्त म्हणजे आता या दोषांवर मात करण्यासाठी आपल्याला विविध सुधार कार्य करता येतात. मग तिथे आपण पांढऱ्या किंवा थोड्याशा धुरकट रंगाचा वापर आपण इथे जास्तीत जास्त करू शकतो. इथे ध्वज जर लावला तर तो जास्त चांगल्या रिझल्ट्स आपल्या आयुष्यामध्ये देतो. मग आपल्या करिअरमध्ये उंचीवर नेतो, आपल्या कुटुंबामध्ये उंचीवर नेतो, आपल्या धनाच्या स्थितीमध्ये उंचीवर नेतो.
असा हा वायूचा प्रभाव दाखवणारा हलणारा ध्वज जर आपण वायव्य दिशेला लावला तर त्याचे नक्कीच आपल्याला फायदे मिळतात. आता या ठिकाणी वा-, वायूचं वाहन आपण मृग आहे म्हणलं पहा, मग त्यावेळेस जर आपण हरणांची चित्र या कोपऱ्यामध्ये लावली किंवा मेटलची पांढऱ्या रंगाच्या धातूची हरणांची चित्र जर तिथे साकारली तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. वायव्य दिशेचा हा धूम्रवर्ण असल्यामुळे इथे जर आपण रेग्युलर धूप दीप याचा वापर केला की धुराने छान धुपाने धूर निर्माण होतो पहा, आणि तो धूर सगळीकडे वाऱ्यामुळे पसरतो आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या आयुष्यामध्ये होतो. आता वास्तूचं नियोजन करताना वायव्य दिशेला आपल्याला काय काय करता येईल ज्यामध्ये वायूचा समतोल आपल्याला राखता आला पाहिजे. म्हणजे अशासारखी व्यवसाय जे सतत बदलते राहणार आहे, म्हणजे जे स्पेअर पार्ट असतात पहा, कधी मोठे स्पेअर पार्ट असतात, कधी लहान स्पेअर पार्ट असतात, अशासारख्या ब-, सतत बदलणाऱ्या आकारांचा जर बिझनेस तिथे असेल किंवा पवनचक्क्यांचा बिझनेस, पवनचक्क्या बनवण्याचा जर तिथे कारखाना असेल, फॅक्टरी असेल तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. वाऱ्यामुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेचा किंवा विजेचा वापर आपण या ठिकाणी वीज निर्मितीसाठी करू शकतो. आणि वारा हा सतत वाहत असतो, मग तिथे जर आपण घंट्या लावल्या, पवन घंट्या किंवा वाऱ्याने हलणाऱ्या घंट्या की ज्यांचा सुमधुर आवाज येईल आणि त्याचा नाद आपल्या कानापर्यंत येईल आणि त्याची तरंग सतत हलत राहतील, अशासारखी योजना म्हणजे पवन घंट्या त्या जर आपण इथे लावल्या तर त्याचा जास्त उपयोग होतो. त्याचप्रमाणे वास्तूमधले जे हेलिक्स आहे ती जर गोल आकाराची हेलिक्स इथे आपण लावली, भिंतीवर लावली, जमिनीत ठेवली किंवा जमिनीवर चिकटवली तर त्याचा जास्तीत जास्त म्हणजे स्पायरल आकाराच्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्याचा जर वापर आपण वायव्य दिशेमध्ये केला तर त्याचा उपयोग जास्तीत जास्त आपल्याला होतो. आणि चंद्रासारख्या आकारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण इथे त्याचा वापर करू शकतो. आणि वायू हा गरुडासारखा वाहणारा आहे पहा, त्याचं वाहन गरुड पण आहे. म्हणजे उत्तुंग अशा पवनचक्क्या किंवा ट्रान्सपोर्टचा बिझनेस या ठिकाणाहून जर आपण केला तर तो जास्त चांगल्या प्रकाराने वाढतो आणि त्याचा विकास होतो. प्रवासासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व साधनांचा उपयोग किंवा इथे व्यापार व्यवसाय आपण करू शकतो. त्याचप्रमाणे यात्रेसाठी लागणाऱ्या दूरवर जाणाऱ्या यात्रांना जे आवश्यक सामान असतं तेही आपण इथे त्याचाही बिझनेस आपण इथे चालवू शकतो. शस्त्र म्हणून ध्वज हे लावता येतो की तो वाऱ्याने वाऱ्याला अडवूही शकतो आणि वाऱ्याबरोबर फडकूही शकतो. आणि सुना आणि जावई यांच्याशी रिलेशन आपण जास्तीत जास्त चांगलं ठेवू शकतो. म्हणून जेव्हा जेव्हा वायव्य आपल्याकडे वायव्य दिशा आपल्याकडे जास्त ओपन असेल त्यावेळेस आपण चंद्राकार किंवा गोलाकार वस्तू तिथे जास्तीत जास्त वापरू शकतो आणि त्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतो. पांढरा आणि धुरकट रंगाचा वापर इथे म्हणजे जस्तासारख्या धातूंचा वापर जर आपण या ठिकाणी केला, कारण चांदी महाग आहे पहा, मग चांदीच्या पवन वा पट्टिका लावण्यापेक्षा जर जस्ताचे वा नाद देणारे वातपट्टिका जर आपण तिथे लावल्या किंवा त्याला विंड चाईम म्हणतो पहा, सहा काड्यांचा विंड चाईम जर आपण तिथे सोनेरी रंगातलं पांढऱ्या रंगातलं जर वापरलं तर त्या किंवा धुरकट रंगातलं वापरलं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला होतो आणि आपल्या रिलेशनमध्ये चांगल्या पद्धतीने सुधारणा होऊ शकते. जिथे जिथे नातेवाईकांमध्ये आपले संबंध बिघडले असतील तिथे तिथे जर आपण या अशा विंडचाईम जर लावल्या तर त्याचा जास्त चांगला उपयोग आपल्या आयुष्यामध्ये आणि वाऱ्याप्रमाणे त्याचा मंजूळ नाद आपल्यापर्यंत आपल्याला रिझवू शकतो आणि आपल्या मनामध्ये जी अतिशय चंचलता आलेली असेल ती कमी करतो आणि शांततेचा लाभ मिळवून देतो. जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर जरूर शेअरही करा. आणि तुम्हाला जर या बाबतीत आणखीन काही शंका असतील तर जरूर तुम्ही आमच्यापर्यंत मेसेज पाठवा. खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.